बरेच जण काय करतात ना, अळूच्या वड्या करतात किंवा भाजी करतात अळूच्या पानाची आणि अळूचे देठं जे असतात ना टाकून देतात. तर आज आपण तसं न करता आज आपण आळूच्या देठाची मस्त अशी भाजी बनवणार आहोत, अळूचे देठं न टाकून देता. तर अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. वरती गच्चीवरती आमच्या इथं ना फ्रेश असे अळूचे पानं आहेत. आता त्याच्यापासूनच मी इथे अळूचे पानं बरेचसे काय करतात लोक, अळूच्या पानाची भाजी करतात, अळूचं फतफतं किंवा अळूवडी करतात. तर ते खालच्या देठाचा जो भाग असतो ना अळूच्या पानाचा, ते टाकून देतात. पण आज आपण तसं न करता त्याच्यापासून टेस्टी मस्त अशी भाजी पाने ही दिसायला कंबळासारखी असून देठ लांब असतो अळूचे पाने. आता अळूची देठं जे आहेत ना मी इथे घेतलेले आहेत आणि अळूची देठं सुद्धा निवडण्याची एक ट्रिक असते. तर इथे मी अळूच्या पानाचा देठ घेतलेला आहे. तर ही सोलून घ्यायचं आहे नखाने या पद्धतीने, तळापर्यंत आपल्याला सोलून घ्यायचं आहे हे देठ. आणि सोलून घेतल्यानंतर आता आपल्याला हे जर तुम्ही हे सोलून जर नाही घेतलं ना तर घशामध्ये खवखव होते, त्याच्यासाठी आपल्याला हे सोलून घ्यायचं आहे, त्यामुळे घशामध्ये खवखव होणार नाही म्हणून हे असं जमेल तितकी सोलून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला तुम्ही चाकूने सुद्धा कट करू शकता, पण मी इथे तोडून घेते. आपण गवारीची शेंग वगैरे कशी तोडतो ना अगदी त्या पद्धतीने मी ते तोडून घेतलेलं आहे. हे अळूच्या पानाच्या देठाचा जो भाग आहे ना, आज आपण पौष्टिक अशी मस्त टेस्टी भाजी बनवत. तर हे अळूचे पानाचे देठाची भाजी खाल्ली ना कफनाशक असतात, अळूचं पित्त कमी होतं ह्याच्यामुळे देठाची भाजी खाल्ल्यामुळे. देठामध्ये कॅल्शियम ऑक्सिडंट असतं, त्यामुळे पाने हे पित्त कफनाशक असून भरपूर प्रमाणात असलेले लोह तत्वामुळे शरीरातील रक्त वाढवण्यास मदत करतं. तर तुमच्या पोटात चुकून कुत्र्याचा किंवा मांजराचा केस जर गेला असेल ना तो पोटात, तो विरघळतो, तो नाहीसा होतो या देठाची भाजी खाल्ल्यामुळे. गावाकडे लोक म्हणतात अळूच्या देठामध्ये युरिन स्टोन विरघळण्याची ताकद आहे देठामध्ये भरपूर. आता आपण लगेच भाजी करायला घेणार आहोत. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण 1.5 पळी कॅटलीतले पळीने तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची, फुलू द्यायचे जिरे. नंतर चिमूटभर आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि लसणाच्या पाकळ्या आहेत ना, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आहेत ना चॉप करून घेतलेला आहे बारीक, तो टाकायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे थोडीशी आणि कांदा मी इथे एक 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेत आडव्या आकारामध्ये, ते आता चॉप करून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहे ना. आपल्याला हा कांदा लालसर होईपर्यंत हा कांदा आपल्याला एक साधारण 3 ते 4 मिनिट आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे, लालसर कच्चेपणा दूर होईपर्यंत कांद्याचा. आता कांदा तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनी छान कच्चेपणा दूर झालेला आहे. इथे मी लालबुंद आकाराचा चॉप करून टोमॅटो घेतलेला आहे, लालबुंद, तो टाकायचा आहे. तो छान परतून घ्यायचा कांद्यासोबत. आणि ते आपण अर्धा कप इतकी डाळ आहे ना भिजत टाकली होती मी पाण्यामध्ये, साधारण 20 ते 25 मिनिट मी याला भिजवून घेतलेली आहे. ती आपल्याला परतून घ्यायची आहे कांदा टमाटोसोबत आणि अर्धा चमचाला हळद टाकायची आपल्याला आणि याला झाकून ठेवायचे, पाणी वगैरे न टाकता आपल्याला शिजवून घ्यायची डाळ वाफेवरतीच. साधारण ह्याला मी 5 ते 10 मिनिट याला झाकून ठेवलं होतं. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, लाल तिखट टाकायचं 1 ते 1.5 चमचा आणि 1 चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आणि ह्याला छान परतून घ्यायचं या डाळींसोबत. आणि पुन्हा काय करायचं, आपण जी देठं सोलून घेतली होती ना आळूच्या पानाची देठं कट करून किंवा गवारी शेंग कशी निवडून घेतो ना तसं, तर ह्याला सोबत परतून घ्यायचं आहे डाळीसोबत आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं. मीठ टाकल्यानंतर याला छान परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर बघू शकताय भाजी देखील टेम्पटिंग दिसते, अगदी छान दिसते. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला साधारण 5 मिनिट आपल्याला हे भाजी आहे ना शिजवून घ्यायची आहे, कारण आळूचे जे पानं म्हणजे देठं आहेत ना ते छान शिजल्या जातील आणि डाळ देखील छान आणखीन एकदा शिजल्या जाईल. आता इथे बघू शकता भाजी देखील छान शिजली देखील आहे. बघू शकता पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही तर चिकट वगैरे होऊ शकते भाजी, त्याच्यासाठी पाणी न टाकता अगदी वाफेवरती आपली छान भाजी देखील तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे भाजीचा. आता बघू शकता मी इथे भाकरी सुद्धा रेडी केलेली आहे. अगदी बघू शकता तुम्ही ज्वारीची भाकरी अप्रतिम चवीची लागते आळूच्या देठाच्या भाजीसोबत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बघू शकता तुम्ही. आता इथे आपली भाकरी सुद्धा तयार झालेली आहे. आता ही भाकरी तव्यावरून काढून घ्यायची आहे आणि बाजूला आहे ना थंड करून घ्यायची आहे. अगदी टम्म देखील छान फुगली देखील आहे, बघू शकता तुम्ही. ज्वारीची भाकरी खाऊ शकता किंवा बाजरीची भाकरी खाऊ शकता, अप्रतिम चवीची लागते. आता ही गरमागरम aluchya dethachi bhaji आहे ना ती सर्व करूया आपण. बघू शकता अगदी मस्त दिसते आणि खूप पौष्टिक पण आहे, टेस्टी लागते ह्या अळूच्या पानाच्या देठाची भाजी. आणि ही भाकरीसोबत अशी सर्व करायची भाकरीवरती भाजी आणि सोबत मिरची आहे तोंडी लावण्यासाठी आणि कांदा आणि काय फक्कड आपला मस्त असा गावरान मेनू तयार झालेला आहे. बरेच जण आळूचे देठं टाकून देतात, तर आळूच्या पानाची देठाची मस्त आपली भाजी अगदी टेम्पटिंग दिसते, मस्त पौष्टिक आपली टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा, खूप छान लागते आणि खूप पौष्टिकसुद्धा आहे हे आपल्या आरोग्यासाठी. तुम्ही सुद्धा ही भाजी ट्राय करा. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला प्लीज लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त जणांपर्यंत रेसिपी शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा अशाच मस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.